हॅलो श्रीपाद. शुभ्र नभाचे काठ या तुझ्या काव्यसंग्रहाला आता एक वर्ष पूर्ण होत आहे, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन. आणि पुढचा काव्यसंग्रह आम्हाला लवकरच वाचायला मिळेल अशी आशा आहे आणि या नवीन वर्षात नवीन काव्यसंग्रहाची तू वाचकांना भेट देशील अशी खात्री मी व्यक्त करते. आत्ताच्या या नवीन पिढीतला उत्तम लिहिणारा कवी गीतकार अशी तुझी ओळख आहे. वेगवेगळ्या माध्यमातून तू लिहिलेली गीतं, कविता आम्हा सगळ्यांना ऐकायला मिळत आहेत, वाचायला मिळत आहेत आणि त्या सगळ्याच खूप छान आहेत, हे काही मी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. एकीकडे प्राध्यापक म्हणून उत्तमोत्तम शब्दांचे, भाषेचे संस्कार तू विद्यार्थ्यांवर करतोयस आणि दुसरीकडे कवी म्हणून उत्तमोत्तम शब्दांचा आनंद वाचकांना, रसिकांना देतोयस. तर तुझी ही लेखन यात्रा, शब्दयात्रा अशीच बहरत राहू दे आणि सगळ्यांना याचा आनंद आस्वाद घेता येऊ दे अशाच भावना मी व्यक्त करते, तुला शुभेच्छा देते. शुभ्र नभाचे काठ हा कविता संग्रह मला खूप आवडला. म्हणजे याचं मुखपृष्ठ, बांधणी खूपच छान आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कविता आहेत. मैत्रीण, सरी किंवा केशर देठ ही कविता, आभाळाचे देणे, अशा सगळ्याच कविता मला खूप आवडल्या. आणि मला अजून एक गोष्ट आवडली ती या कवितांना मुळातच एक लय आहे, एक रिदम आहे, त्यामुळे वाचताना सुद्धा मजा येते आणि छान सगळं तू लिहिलेलं आहेस. तर यातलीच एक मी आभाळाचे देणे ही कविता वाचणार आहे. मला खूप आवडली ही कविता. कवितेचं नाव आभाळाचे देणे. आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा, मातीमध्ये गाडल्याचा मला वाटो हेवा. आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा, मातीमध्ये गाडल्याचा मला वाटो हेवा. पोकळीत आता नाही राहवत जागे, भरलेल्या ओंजळीत मोकळाच ठेवा. आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा. इथलाच नाही आता इथला असुनी, इथलाच नाही आता इथला असुनी, नाकारतो असणे वा नसणे हसुनी. मनभर अंधाराला कणभर दिवा, मनभर अंधाराला कणभर दिवा, आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा. दिसतात आभासांचे काळे निळे ढग, दिसतात आभासांचे काळे निळे ढग, क्षितिजाच्या आरपार थिजलेली धग. चारी बाजू व्यापूनही गुदमरे हवा, चारी बाजू व्यापूनही गुदमरे हवा, आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा. उभ्या झाडापरी इथे वठलेला काळ, उभ्या झाडापरी इथे वठलेला काळ, कुणावर घ्यावयाचा कुणी आता आळ. जुन्यासाठी कात टाको काळ आता नवा, आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा.
भरलेल्या आभाळाच्या डोईवर ऊन, भरलेल्या आभाळाच्या डोईवर ऊन, सावलीचे मिटो आता जाता जाता ऋण. क्षणासाठी तरी उडो पाखरांचा थवा, क्षणासाठी तरी उडो पाखरांचा थवा, आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा, आता तरी आभाळाचे देणे फिटो देवा. श्रीपाद, पुन्हा एकदा तुला मनापासून शुभेच्छा आणि तुझं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक.